कसा वाटला सर्वांचा डान्स? मग आवडला असेल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.
तेजस्विनी उबाळे, दूर से देखा तो कश्मीर की कली, पास जाकर देखा तो जय बजरंग बली.
हा, संध्या लोणारे.
संध्या लोणारे, स्वतःला समजते ऐश्वर्या राय, ही तर आमची घरची कामाली बाय.
ए काही पण नाही नाही राग आला असतं. बरं झालं तुम्ही शायरी बोलले नाही.
ऐकवली तिला, ऐकवली.
हा का?
प्रियंका गोळे सर, दूर से देखा तो आसमान की परी, पास जाकर देखा तो पावडर की नारी.
ए, पाहिलं का तुमच्या बायकोला काय म्हणता?
त्यांनी सांगितलं आम्हाला. अहो, त्यांनी त्यांनी सांगितलं आम्हाला. त्यांनी
म्हणजे त्यांनीच सांगितलं का?
त्यांनी सांगितलं का पावडरचा खर्च लय लागतो मला.
सागर मामा, इकडून पाहिलं तर राजेश खन्ना, तिकडून पाहिलं तर विनोद खन्ना, पण सागर मामा तर आमचा टायरवाला अण्णा.
चला आता आपला नवरदेव मेहंदी काढायला रेडी आहे.
अजून दोन थांब, आता सगळेच होऊन दे.
हा.
स्टेजवर लोकांना राग येईल म्हणून आता इथं ऐकून घ्या. अर्चना मामी, वादळात येतो नुसता जोरदार वारा, वादळात येतो नुसता जोरदार वारा, अर्चनाचा मेकअप नुसता आरा रारा.
अरे अरे अरे.
मनीषा दिदी करायला गेली रक्तदान, डॉक्टर म्हणाले बाटली जाऊ दे पहिले चमचा आण.
लहान मुलांची
ते लहान मुलाची, जिथे असेल फुकटची पार्टी तिथे हजर असेल आमची सगळी काटी.
कार्टी.
शेवटची.
कोण आहे?
संदीप गोळे सर.
ओ दाजी.
ऐका ऐका, एकदम भारी. जेवणानंतर दिला जातो मुखवास, मुली करतात संदीप संदीप दाजींसाठी एकदम कडक उपवास.
ओ बापरे, कोणी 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 उपवास केला दाजी?
संजय दाजींची चिठ्ठी वाचली का?
ए बाई, तू पाच मिनिटं पूर्वी यायला पाहिजे होतं.
परत
परत परत परत.
जेवणानंतर दिला जातो मुखवास, जेवणानंतर दिला जातो मुखवास, मुली करतात संदीप दाजींसाठी एकदम कडक उपवास. प्रियंका, तू किती उपवास केले?
मी लय भरपूर केले.
चला आता आता आपण सौरभ दादाच्या हातावर मेहंदी काढू.
माझी नाही वाचायची दाजी.
नाही नाही, असं नाही, असं नाही.
नाही नाही नाही.
झालं झालं सगळं झालं.
सौरभ भाऊच्या हातावर आता एक वाजता मेहंदी काढायला सुरुवात केली रात्रीची.
आजचा व्हिडिओ तुम्हाला दोन दिवसाचा मिळून येतोय, वीस आणि एकवीस जानेवारीचा. संगीतच्या दिवशी सर्वांचा डान्स झाल्यानंतर पूजाने रात्री एक वाजता सौरभच्या हातावर मेहंदी काढली.
आता एक हात झालेला आहे सौरभचा.
मग मी काय करू?
हा, आता दुसरा हात चालू केलाय. मस्त साक्षी वहिनीचं नाव टाकलंय आम्ही. दाखव रे हात.
मम्मी काय करू?
तुम्ही काहीच नका करू, तुमच्या हातावर माझं नाव टाकते, थांबा तुम्ही.
नाही नाही, कॅन्सल.
सौरभच्या दोन्ही हातावर पूजाने मस्त मेहंदी काढली आणि साक्षीचं नाव पण काढले हातावर. चला आता खूप वेळ झाला होता मेहंदी काढता काढता, त्यांना रात्रीचे दोन तीन वाजले होते.
टाइम भेटला तर काढू संध्याकाळी, कोणी कष्ट घेतलं आमच्या हातावर तर.
मी कालच बोलली होती.
कोणता ड्रेस घालणार उद्या सकाळी?
आता मी काकांच्या हातावर मेहंदी काढते. एक हात झालेला आहे, एक हात बघा नाव टाकलंय मी, फादर ऑफ ग्रूम म्हणजे नवरदेवांचे वडील.
हा थांबा ना, बसून द्या ना जे ते. आईला लयच खतरनाक आहे आमची.
सगळ्यांनाच वाटतं तसं, समजून घ्या.
वेद्या वेद्या पण म्हणून माझ्या बेले खतरनाक आहे. वेद्या बोलतच राहतो.
नाही ना,
दे ना काकाला, दे ना.
ठेवते मी, थोडस कमी गोड लागतोय
नाही, त्याच्यातच
या काकांना दिला घ्या ना, दादांना.
दादा नाही म्हणताय.
मी तिकडच येते ना.
चला मग.
अक्का तुला घेऊन चहा.
हा चालेल.
दाखव मेहंदी, हात दाखव ना. अरे बापरे,
बिचाऱ्या पूजाला खाऊ द्या ना.
हो थांबा, बिचारी नाही.
अगं मामाच्या हातावर मेहंदी काढू दे बिचारा मामा.
तिची तब्येत खूप झाली, थोडं खायला कमी कर. तब्येत वाढली, कमी कर खायला, नाही तर ती मासारखी होईल, नंतर व्हायची नाही कमी.
काय नवरदेव नाही भाऊ, बाई नवरदेव नाही मामा.
किती छान काढली बाई.
नाही नाही, ते नाव बिव काढू राहिली एवढी.
जाऊ दे रे.
काय लग्न आहे काय मामाचं? हा मामाला मेहंदी काढायला टाइम नव्हता, ती आली आहे मामाच्या हातावर, नंतर मग आजीच्या हातावर काढणार आहे. हा काय तुमचं फेवरेट? ए हा पाय काय म्हणतोय, उद्या आमचं फेवरेट आहे रबडी.
फेवरेट रबडी ना. अहो मग आज ते जेवले नाही, उद्या पोटभर जेवतील. त्यांना वड्याची भाजी ते चाललं नाही.
चहा, चहा.
द्या ना ग. तरी नाही तिकडे होते.
तू कुठं गायब झाली होती?
आज ना आम्ही खूप थकलोय, डोळे बघताय दिसतच असेल आमच्या इथं मला.
झोप झाली नाही रात्री, आता पण डीजे, आज पण झोप होणार नाही.
आज पण नाही, उद्या पण नाही.
चल कडक कडक चहा पितो आता आम्ही. तुम्ही पण या चहा घ्यायला डोनेट सोबत. आणि मी इकडे आली आहे, गाऊनवरतीच आले, कारण मला आहे ना केसांना मेहंदी लावायची आहे.
कपात देऊ का? कपात नाही खाता रे मला डोनेट.
मेहंदी ना मी भिजवली, शेहनाच आणली होती, भिजत ठेवली एक तास. आता माझी बहीणच्या या लावून देणार आहे ना मला ही मेहंदी?
हो हो.
हं. अंशू सर्वांना बोलव ना बाई चहा प्यायला. अंशूला खूप भूक लागली. वेदांत आरुषने घेतला का? हं. सर्वांची चहा पार्टी चालू आहे ना. मी ना स्टेप कट केली. हं. म्हटलं आधी स्टेप कट खूप दिवस झाले मी केलीच नव्हती. आणि आता मस्त त्याला केसांना मेहंदी लावत मेहंदी लावून ठेवेल दोन तास, नंतर मग केस धुवून ठेवेल. कुठं ठेवू ही मेहंदी? इथेच ठेव. घाई नाही घाई नाही, निवांत खाय. मी पण चहा घेणार आहे अजून
सरक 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 केस काढू नको सोड.
<laughs> मेहंदी लावायला.
काय जरा ना.
हा हा घेते घेते, चला चहा घेते आणि परत तुमच्याशी बोलते. एकवीस जानेवारीला हळदीचा कार्यक्रम होता सकाळी. त्या दिवशी आम्ही संध्याकाळी पाच साडेपाचला घरी आलो आणि त्या दिवशीचा हा व्हिडिओ आल्यानंतर मस्त कडक कडक चहा बनवला अर्चनाने सर्वांसाठी आणि सागर भाऊने बाहेरून डोनेट आणले होते, ते खातोय. तुला खूप शुभेच्छा आलाय वाढदिवसाच्या.
सर्वांनी मला वाढदिवसाच्या भरपूर शुभेच्छा दिल्यामुळे सर्वांचं मनापासून धन्यवाद.
खूप खूप.
असाच जीवन असंच प्रेम असू द्या माझ्यावर सर्व युट्यूब फॅमिलीचं.
आणि माझ्या बहिणीचे व्हिडिओ बघा.
आणि माझ्या बहिणीचे व्हिडिओ बघा, खूप छान छान व्हिडिओ असतात.
हा? <laughs> यापुढे अजून बघायचंय अंशूचं लग्न का ग? अंशू तुझं लग्न दाखवायचंय ना, तोपर्यंत मी राहील ना.
मग राशील ना, असं काय करते?
लग्नाची तयारी, घरातली कामं या सर्वांमध्ये मला मेहंदी लावायलाच जमलं नाही. सकाळी हळदीच्या कार्यक्रमामध्ये सर्वजण मला म्हणत होते की केस खूप पांढरे दिसताय, म्हणून मग मी मेहंदी आणली शेहनाच आणि ती भिजवली. दोन तीन तास ती आता डोक्याला ठेवणार आहे मी. जया मला सकाळी बोलली की ताई मेहंदी आण, मी तुझ्या केसांना छान मेहंदी लावून देते, कारण स्वतःच्या हाताने मेहंदी व्यवस्थित केसांना लावता येत नाही. त्यामुळे मग मी इकडे आईकडेच आली मेहंदीचं पॅकेट घेऊन, मेहंदी लावली आणि त्यानंतर पुन्हा आता इकडे अरुणाकाच्या घरी आली आहे, कारण सर्वांसाठी ना मसाले भात बनवायला सांगितलेला होता आचारीला. तर सर्वजण जेवण करताय, तर मग म्हटलं चला आता जेवण करू. त्यानंतर मग डी जे लावणार आहे, तर डी जेच्या गाण्यावरती सर्वजण मस्त नाचतील, धम्माल करतील. सर्व काही व्हिडिओ तुम्हाला शेअर करणार आहे, तर स्किप न करता संपूर्ण बघा. आपला नवरदेव सौरभ भाऊ तोही जेवायला बसलेला आहे आणि हळदीच्या रात्री आम्ही डी जे लावलेला होता, जसं पूजाच्या हळदीच्या दिवशी रात्री लावला ना तसाच.
पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला राडा. पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला राडा.
D J थांबवला आहे कारण बर्थडे सेलिब्रेशन होणार आहे. माझ्या बहिणीच्या मुलाचा आज बर्थडे पण आहे. केक कट होईल, सेलिब्रेशन होईल, पुन्हा सर्वजण डान्स करतील. मला डान्स येत नाही करता, नाचता येत नाही ना, त्यामुळे मग मी व्हिडिओ काढते सर्वांची. कोण कसं नाचतं, कोण किती छान नाचतं, नक्की सांगा कमेंटमध्ये. माझे मेवणे एकदम छान नाचतात. हा.
ती नाचणार आता माझ्या बरोबर.
आणि मिस्टर पाणी भरायला गेले, त्यामुळे ते नाहीये.
आता आम्ही नाचणार आहे मग.
तुम्ही नाचा.
मावशीची मुलगी मयुरी, तिच्या लहान्या मुलाचा यशचा बर्थडे होता आज. एवढ्या गर्दीत सुद्धा त्याच्या बर्थडेची सर्व काही तयारी केली होती, केक आणलेला होता आणि मस्त सर्वजण आता सेलिब्रेशन करतील, त्याला ओवाळतील. आईने पण त्याचं औक्षण केलं.
तुमचा बर्थडे आहे का?
अहो बाई, थांबा ना.
एक मिनिट.
आता बंद कर. हा.
क्या चाहिए मुझे, क्या चाहिए? पैसा है, तमाशा है, नाचेगी पिंकी फुल डोले. अरे पैसा है, तमाशा है, नाचेगी पिंकी फुल डोले. मुंबई की ना दिल्ली वालों की, पिंकी है पैसे वालों की.
अरे सकाळी लग्न आहे, लग्न सकाळी, झोपून घ्या. कसा वाटला सर्वांचा डान्स? हा, मग आवडला असेल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट मध्ये नक्की सांगा. आणि आता झोपून घ्या.
बसायला चान्स नाही, हा. बसायला चान्स नाही तुला. तुला काय आराम करतो तू आता?
सौरभ, आराम करून घे, सकाळी लग्न आहे, उद्या सकाळी लवकर उठायचंय.
सारखं लेट करू काही विषय नाही आपण. बारा वाजता.
हा, फुल लेट.
मजा नाही का?
झोपून घ्या आता. सकाळी नऊ नऊला जायचंय पुन्हा लॉन्सला. चला, व्हिडिओ बंद करते, एंड करते. आवडला तर लाईक करा. पुन्हा भेटू. Bye bye, good night. केस धुवायचे, मेहंदी धुवायची मला, धुते आता घरी जाऊन. हां.